मेधा, अगं आवर लवकर. कुठे आहे माझा डब्बा? मला उशीर होत आहे. कालच तुला सांगितले होते ना माझी खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे म्हणून. अवी, अरे किती ओरडतोस सकाळी सकाळी. हे घे, तयारच आहे सगळे. मला आणि मुलांना, आम्हालाही उशीर होत आहे. बरं चल निघतो मी. सायली आणि सन्नी दोघांचाही पा घेऊन तो घराबाहेर पडतो. मुलांबरोबर मेधाही अवीला बाय करण्यासाठी घराबाहेर येते. तो गाडी काढतो आणि सर्वांना बाय करत ऑफिसला निघून जातो. मुलांना, 8:30 वाजले, आपल्यालाही निघायला हवे, नाहीतर उशीर होईल. अगं आई, आम्ही तयारच आहोत. उगाच गोंधळलेली असतेस तू. बरं बॅग घेऊन गाडीत बसा. शालू ताईंना थोडी कामे समजावून मी आलेच. सासू सासऱ्यांना नमस्कार करून थोड्याच वेळात मेधा बाहेर येते व गाडीतून मुलांना शाळेत सोडवते आणि स्वतः कॉलेजला निघून जाते. दुपारी घरी येताना ती मुलांना पण घरी घेऊन येते. हाच तिचा नित्यक्रम होता. अवी आणि मेधाच्या लग्नाला 17 वर्ष झाली होती. 15 वर्षाची एक मुलगी तर 7 वर्षाचा मुलगा होता. अवी एका नामांकित कंपनीमध्ये इंजिनियर होता तर मेधा कॉलेजमध्ये प्राध्यापिका होती. खूप सुखी, समाधानी आणि समृद्ध कुटुंब होते त्यांचे. घरात मेधा सासू सासऱ्यांची पण खूप लाडकी होती. आज रात्री 8 वाजता अवीच्या ऑफिसमध्ये कंपनीला 25 वर्ष पूर्ण झाली या निमित्ताने काही सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्नेहभोजन आयोजित केले होते. दुपारच्या जेवणानंतर वामकुशी घेऊन मेधा नुकतीच उठली होती. तेवढ्यात अवीचा फोन आला. हा बोला ना अवी. आज संध्याकाळी ऑफिसची पार्टी आहे, लक्षात आहे ना तुझ्या? हो लक्षात आहे ना. आवरायलाच चालले होते आणि तुझा कॉल आला. बरं मी 7 वाजता घरी येतो तुला पिकअप करायला. बरं मी आवरून घेते मग. दोघांनाही फोन ठेवून दिला. मेधाने शालू ताईला रात्रीच्या जेवणाचे समजावले. मस्त आल्याचा गरमागरम चहा घेतला, फ्रेश झाली आणि तयारीला लागली. मेधा छान तयार झाली. हल्ली गुलाबी रंगाची पैठणी नेसून गळ्यात मंगळसूत्राबरोबर सुंदर डायमंड नेकलेस आणि सेटमधलेच कानातले आणि बांगड्या. डोळ्यात काजळ आणि गुलाबी लिपस्टिक. केसांची नेहमीसारखीच कमरेवर झुलणारी लांब वेणी आणि त्यावर ताजा जुईचा सुगंधित गजरा. चेहऱ्यावर हलकासा मेकअप. गोऱ्या रंगाची आणि मध्यम बांध्याची मेधा फार सुंदर दिसत होती. उतार वयातही तिच्या चेहऱ्यावर तेज होतं. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे अवी घरी आला. मेधाला बघतच राहिला. फार सुंदर दिसतेस आज. हे शब्द कानी पडताच गालातल्या गालात मेधा गोड हसली आणि त्याला पटकन आवरायला सांगितले. अवी आणि मेधा खूप दिवसानंतर असे एकत्र बाहेर पडले होते. नेहमी मुले त्यांच्याबरोबर असायची, पण आज मुले नव्हती. अवी म्हणाला, पार्टीमध्ये आपण थोडा वेळ थांबू आणि बाहेर जेवायला जाऊ. बरेच दिवस झाले आपण एकत्र बाहेर पडलोच नाही.
ठीक आहे. मेधा म्हणाली. पार्टीत सहभागी झाल्यावर अवीने मेधाची ओळख त्याच्या बॉस आणि इतर काही सहकाऱ्यांबरोबर करून दिली. मेधा पहिल्यांदाच अवीच्या ऑफिस फंक्शनमध्ये सहभागी झाली होती. बॉसने अवीच्या कामाची खूप प्रशंसा केली. आपल्या नवऱ्याची स्तुती ऐकून ती फार खुश झाली. सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाले. सगळेजण आपापल्या जागेवर बसून कार्यक्रमाचे आनंद घेत होते. थोड्या वेळात अवी मेधाला म्हणाला, मी वॉशरूमला जाऊन येतो. अर्धा तास झाला तरी अवीचा काहीच पत्ता नव्हता. त्याचा फोन पण स्विच ऑफ येत होता. म्हणून मेधा त्याला शोधायला वॉशरूमच्या दिशेने जाऊ लागली. तेवढ्यात तिला एका झाडामागे अंधारात कोणाचा तरी आवाज ऐकू आला. तो आवाज अवीचा होता तिला उगाच वाटले म्हणून ती जरा बाजूला झाली तरी आवाज येतच होता. आपण दुपारीच लंचमध्ये भेटलो होतो ना, तरी पण तू पुन्हा का भेटायला बोलावलंस? माझ्याबरोबर मेधा पण आहे. तुला सांगितलं होतं ना मी, तरी पण मला तुझ्याशिवाय करमत नाही. घटस्फोट दे ना तिला. असं किती दिवस आपण लपून भेटत राहणार? या गोष्टींवर आपण नंतर बोलू. मला आता मेधाकडे गेले पाहिजे, नाहीतर ती मला शोधत बसेल. माझा फोन पण स्विच ऑफ करून ठेवला आहे. आपण उद्या भेटून या विषयावर सविस्तर बोलू. असे बोलून अवी तिथून बाहेर निघाला आणि समोर मेधाला बघताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली की काय असे त्याला वाटले. थोड्या वेळासाठी अंधारीच त्याला आली त्याच्या डोळ्यापुढे. समोर अवीला बघून तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचा अवीच होता. मेधाने सर्व ऐकले होते. ती सुन्न उभी होती. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. दोघांनाही काय करावे काहीच सुचत नव्हते. तेवढ्यात मेधाने गाडी काढली आणि घरी जायला निघाली. अवी तिथेच खाली मान घालून उभा होता. वर बघण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. मेधा तिथून निघून गेली आहे हेही त्याला कळले नाही. मेधाने गाडी काढली आणि घरी जायला निघाली. अवी तिथेच खाली मान घालून उभा होता. वर बघण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. मेधा तिथून निघून गेली आहे हेही त्याला कळले नाही. मेधा संपूर्ण रस्ताभर रडत रडत गाडी चालवत होती. तिने कशीतरी गाडी घरापर्यंत आणली. आईबाबा त्यांच्या खोलीत झोपले होते. शालूताई पण झोपल्या होत्या. घरी येऊन तिने थंड पाण्याने तोंड धुतले, कपडे बदलले आणि मुलांच्या खोलीत गेली. झोपलेल्या मुलांबरोबर सहजच नजर पडली. झोप काही लागत नव्हती. तेवढ्यात सायलीला जाग आली. अगं आई, तू आमच्या खोलीत? सहजच गं. आणि सायली कूस बदलून पुन्हा झोपली. मेधाला झोप काही केल्या लागत नव्हती. तिकडे जेव्हा अवीने वर पाहिले त्याला समोर मेधा दिसली नाही. त्याने ऑफिसच्या बाहेर पार्किंग एरियामध्ये जाऊन पाहिले. गाडी जागेवर नव्हती. मेधाला फोन लावला पण फोन स्विच ऑफ. गडबडीत तो टॅक्सीत बसला आणि घरी आला. दारात गाडी बघून तो समजला की मेधा घरी आली आहे. सर्वजण झोपले आहेत असे त्याला वाटले.
स्वतःकडच्या चावीने दार उघडून तो आत गेला. बऱ्याच वेळा असे होत असे. तो ऑफिसमधून उशिरा घरी परत येई. मग स्वतःकडच्या चावीने दार उघडे. बेडरूममध्ये मेधा नव्हती, पण तिने नेसलेली साडी जवळच्याच खुर्चीत त्याला दिसली. तो मुलांच्या रूमच्या दिशेने गेला. मुलांच्या बेडरूमचे दार आतून बंद होते. त्याला खात्री पटली, मेधा मुलांच्या खोलीत होती. तो पण मग फ्रेश झाला. पण बेडरूममध्ये त्याला कोंडल्यासारखे वाटू लागले. जीव गुदमरायला लागला म्हणून तो गच्चीवर मोकळ्या हवेत गेला. झोक्यावर बसून विचार करू लागला. आपल्या हातून फार मोठी चूक झाली आहे. गेले 6 महिने मी मेधाला धोका देत आलो. पण तिने कधीच माझ्यावर अविश्वास दाखवला नाही. गेले 6 महिने तिला खोटे सांगितले की मी टूरला जात आहे. माझ्या अनुपस्थितीत तिने घर, मुलं, आई-बाबा सर्वांना छान सांभाळले. कधीच माझ्याकडे तक्रार केली नाही. तिने माझ्यावर आंधळा विश्वास ठेवला आणि मी तिचा विश्वासघात केला. वाईट काळात तिने माझी साथ दिली आणि मी तिच्या प्रेमाला दगा दिला. मेधा अत्यंत हुशार, गुणी, कर्तव्यदक्ष, प्रेमळ आई, पत्नी आणि सून आहे. मीच फार स्वार्थी आहे. मी मेधाचा तर विचार कधी केलाच नाही, पण मुलांचाही विचार केला नाही. सुखी संसारात मी माझ्या हाताने स्फोट केला. त्याने मनातच निर्णय घेतला. मी उद्याच नलिनीला सोडून देईन. बॉसला सांगून तिची बदली कुठेतरी लांब करून टाकेन. तिच्यापासून पिच्छा सोडवायला हवा. नाही ऐकली तर मागेल तेवढे पैसे देऊ, पण आता हे थांबवायला हवे. उद्या सकाळी सर्वांसमोर मी केलेल्या चुकीची मेधाची पाय धरून माफी मागेन आणि सर्व पूर्वीसारखेच करून टाकेन, असा विचार करतच तो गच्चीवरून खाली बेडरूममध्ये आला आणि पहाटे कधीतरी त्याला झोप लागली. मेधा रात्रभर जागीच होती. तिने तिच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐकलेल्या गोष्टी खऱ्या होत्या की खोट्या तिला कळत नव्हते. अवीने हे असले नाते नको होते जोडायला. मी त्याच्याशिवाय कधीच कोणाचा विचारसुद्धा केला नाही आणि तो लग्नाची सप्तपदी, आणाभाका, मुले, आई, बाबा, मी, आम्हा सर्वांना विसरला एका दुसऱ्या बाईसाठी. तिचा विश्वासच बसत नव्हता. कुठे कमी पडलो आपण? काहीच कळत नव्हते. पण एक मात्र नक्की होते, ती अवीला माफ करणार नव्हती. तिचे डोके भणभणायला लागले होते. तिने झोपेची गोळी घेतली तेव्हा कुठे जाऊन तिला सकाळी 6 वाजता झोप लागली. पण दुसऱ्या दिवशी कसा सामना करणार होते ते एकमेकांचा? मुलांना कळले असते तर काय आदर केला असता त्यांनी त्याच्या बाबाचा? आणि आईबाबांपासून कसे लपविणार होते ते हा सगळा प्रकार? प्रश्न खूप होते, पण उत्तर सापडत नव्हते. आठवडाभर मेधा मुलांच्या खोलीत झोपूनच होती. कॉलेजमधून तिने 15 दिवसांची रजा घेतली होती. घरातल्या कोणालाच कळत नव्हते की मेधाला काय झाले आहे. तिने सांगून ठेवले होते, डॉक्टरांना बोलवण्याची काहीच गरज नाही. काही दिवस आराम केल्यावर तिला बरे वाटेल. थोडासा थकवा जाणवत आहे, बाकी काहीच नाही. अवीला तिच्याबरोबर बोलायचे होते, तिची माफी मागायची होती. पण तिच्याबरोबर कधी मुले, कधी शालूताई तर कधी आई असायची. अवीला एकदा तरी तिच्याशी एकांतात बोलायचे होते, पण योगच जुळत नव्हता. शेवटी रविवारी त्याने संध्याकाळी शालूताईंना मुलांना घेऊन जवळच्या पार्कमध्ये पाठवले.
आई बाबा पण झोपले होते. तो मुलांच्या खोलीत गेला. मेधा खिडकीजवळ उभी होती. अवीला बघून ती गोंधळली. मेधा, तुझ्याशी बोलायचं होते म्हणून मुलांना आणि शालूताईंना बाहेर पार्कमध्ये पाठवलं आहे. आई बाबा झोपले आहेत. मेधा, मी फार चुकीचं वागलो. मी निलिमाला माझ्या आयुष्यातून बाहेर काढून टाकले आहे. निलिमा कालच पुणे सोडून निघून गेली. ही चूक माझ्या आयुष्यातील पहिली आणि शेवटची चूक समज. मी पुन्हा असे कधीच वागणार नाही. हवं तर मी तुझ्या पाया पडतो, पण मला माफ कर. त्याच्या डोळ्यात पश्चात्तापाचे अश्रू होते. तो हतबल होऊन तिची मनापासून माफी मागत होता. मेधा म्हणाली, तू जे काही केलंस त्याला चूक म्हणतोस? चुका लहान मुले करतात अवी. मोठी माणसं गुन्हा करतात. हीच चूक माझ्याकडून घडली असती तर स्वीकारलं असतं का तू मला? तो गप्प उभा होता. त्याला काय बोलावे सुचत नव्हते. नाही ना? मग मी तुला माफ करावे अशी अपेक्षा का करतोस तू माझ्याकडून? एक स्त्री आहे म्हणून? आणि तू पुरुष आहेस तर तुला सर्व गुन्हे माफ. गेले 6 महिने तू त्या परस्त्रीबरोबर संबंध ठेवलेस तेव्हा तुला माझ्या मुलांची, आपल्या परिवाराची आठवण आली नाही? अवी, लग्नाचा पाया नवरा बायकोमधला विश्वास असतो, जो मी तुझ्यावर डोळे झाकून ठेवला. पण तू माझा विश्वासघात केलास. मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की तू असे करशील. तू माझे मन दुखावलेस, माझ्या मनाला असंख्य यातना दिल्यास. म्हणून तर तुझी माफी मागतोय मी. माफीचा प्रश्नच उरत नाही अवी. माझे मन भावनाशून्य झाले आहे. माझ्या मनात तुझ्यासाठी ना प्रेम उरलं आहे ना द्वेष. आपल्यात कोणतेही संबंध उरले नाहीत. आपल्या मनांचा घटस्फोट त्याच दिवशी झाला होता. मनातून मी तुझ्यापासून त्याच दिवशी वेगळी झाले अवी. तू मोकळा आहेस. घटस्फोट? असे नको बोलूस मेधा. अगं, आपल्या मुलांचा तरी विचार केलास का तू? हो, नक्कीच केला आहे. मुलांचाच काय तर आई बाबा, समाज सगळा विचार करूनच बोलत आहे मी. मुलांसाठी, आईबाबांसाठी, या घराच्या अब्रूसाठी मी याच घरात राहणार आहे. पण आपल्यातले नवरा बायकोचे संबंध यापुढे संपलेत. तुझी वाट तुला मोकळी आहे. मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही आणि हा विषय इथेच संपव आता. मला या विषयाची बोंबाबोंब कुठेच करायची नाही. मुलांसमोर तर मुळीच नाही. उगाच त्यांचा त्यांच्या बाबावरचा विश्वास उडायला नको. मेधा जे बोलत होती बरोबरच होते. ती एकटी घर सांभाळण्यास सक्षम होती. अवी टूरला जायचा तेव्हा तीच मुलांचा अभ्यास, आईबाबांची औषधे, किराणा, बिल भरणे सर्व तीच बघायची. शिवाय ती स्वतःच्या पायावर उभी होती. आर्थिकरित्या सक्षम होती. कुठेही एकटी राहू शकली असती. तिला त्याच्याकडून पोटगीची पण गरज नव्हती. ती जर घर सोडून निघून गेली असती तर सर्वात जास्त नुकसान अवीचेच झाले असते. घटस्फोटासाठी जर तिने कोर्टात अर्ज टाकला असता तर त्याचे नाव तर खराब झाले असतेच, कदाचित नोकरी पण गेली असती. आई बाबा, समाज, मुले, सासू सासरे सर्वांच्याच नजरेतून तो उतरला असता. मेधा म्हणाली, आपण दोघे शरीराने जरी एकाच घरात राहत असलो तरी मनाने मात्र मी तुला घटस्फोट दिला आहे हेच खरे.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.